आमच्या गावामध्ये अंगणवाडीच्या बाजूने तटभिंत बांधण्याचं काम चालू आहे. आम्ही ते आठ दिवस झालं, मी स्वतः रामदास सावंत यांनी अ, पंचायत समिती, पी डब्ल्यू डी, ग्रामपंचायत यांना अर्ज दिलेला होता. सदरचं काम हे चौकात आहे आणि पिढ्यानपिढ्या गावाला, ग्रामस्थाला एस टी वाहतूक, मोठी वाहतूक, फोर व्हीलर किंवा गावातील नागरिक यांना तो त्रास होणार आहे आणि ते अतिक्रमण करून तिथं बांधकाम चालू होतं. याबाबत आम्ही शेळकेवाडी ग्रामपंचायतला अर्ज दिलेला आहे. ग्रामपंचायतने अजून त्याची दखल घेतलेली नाही, पण येणाऱ्या काळामध्ये याची जबाबदारी पूर्ण या ग्रामपंचायतची असेल. त्यामध्ये कोण अ, ग्रामपंचायत सदस्य कोण असतील, मासिक मिटिंगला त्यांनी ठराव दिलेला आहे. सदरच्या कॉन्ट्रॅक्टरला तिथं काम करण्यास काय हरकत नाही, त्यांनी काम करावं. पण पिढ्यानपिढ्या जो गावाला त्रास होणार आहे, समस्या होणार आहे आणि गावच्या मेन वेशीच्या चौकावर जे अतिक्रमण होणार आहे त्याची सर्वस्व जबाबदारी या शेळकेवाडी ग्रामपंचायत आणि बॉडीची राहील. धन्यवाद.